Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मरगुबाई मंदिर परिसरात सभा मंडपाचे लोकार्पण माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या हस्ते उद्घाटन. जत तालुक्यातील मौजे डोरली येथील श्री मरगुबाई मंदिर परिसरात आमदार स्थानिक विकास निधी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत मंजूर झालेल्या सभा मंडपाच्या कामाचे लोकार्पण सोहळा माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या शुभहस्ते उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ, भाविक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. मरगुबाई मंदिर परिसरात बांधण्यात आलेल्या या सभामंडपामुळे गावातील धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांना चालना मिळणार असून ग्रामस्थांना एकत्र येण्यासाठी एक सुंदर, प्रशस्त आणि हक्काची जागा उपलब्ध झाली आहे. या कामामुळे गावाच्या सर्वांगीण विकासाला गती मिळेल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. लोकार्पण सोहळ्यानंतर बोलताना माजी आमदार विक्रमदादा सावंत म्हणाले, गावाच्या विकासासाठी धार्मिक व सामाजिक पायाभूत सुविधांचा विस्तार महत्त्वाचा आहे. मरगुबाई मंदिर परिसरातील सभामंडप ग्रामस्थांच्या सेवा व सुसंवादासाठी उपयुक्त ठरेल. अशा उपक्रमातून गावांचे धार्मिक व सांस्कृतिक जीवन अधिक समृद्ध होईल. याप्रसंगी डोरली ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडपाच्या निर्मितीसाठी सर्व संबंधित विभाग, स्थानिक प्रशासन आणि ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले. सभेचा समारोप धन्यवाद प्रस्तावाने करण्यात आला. ग्रामस्थांनी या विकास कामासाठी माजी आमदार सावंत यांचे आभार मानले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.